नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत अगदी पंधरा मिनिटात पावभाजी कशी बनवायची याची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी हॉटेलसारखी आपल्या पावभाजीची टेस्ट येते. ठेल्यावरची पावभाजी म्हटलं तरीही चालेल. रंगही खूप छान येतो आणि स्ट्रक्चरही खूप छान येतो आणि अगदी झटपट तयार होते. जास्त भांडीही खराब होत नाही आणि आपलं कामही वाढत नाही. अगदी आपल्याकडे पाहुणे आले तरीही तुम्ही ही भाजी अगदी सहजरित्या करू शकता. अगदी कमी वेळेत तुम्ही टेस्टी असं जेवण बनवू शकता. करायलाही खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तर आज आपण ही पावभाजीची रेसिपी बघूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. पावभाजीसाठी तीन मोठे कांदे मी चॉपरच्या साहाय्याने अगदी बारीक कट करून घेतले आहे. एक टोमॅटो अशा पद्धतीने कट केला आहे आणि दोन टोमॅटोची मी प्युरी केलेली आहे. आपण ही भाजी अगदी पटकन बनवायची आहे म्हणून ही भाजी आपण कुकरमध्ये बनवत आहोत. त्यामुळे आपली भाजी अगदी पंधरा मिनिटात तयार होते. कुकरमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेला आहे आणि मोठा बटरचा एक क्यूब घातलेला आहे. या ठिकाणी आपल्याला बटर हे तेलातच घालायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट बटर घातलं आणि तर तुमचं बटर हे करपू शकतं आणि तुमच्या पावभाजीला करपट असा वास येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तेलामध्ये बटर घाला. त्यानंतर आपण यामध्ये जिरे घालून घेऊ आणि दोन मिनिटं व्यवस्थित असं परतवून घेऊ. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपण चॉपरच्या साहाय्याने कट केलेला असल्याने अगदी बारीक असा कट झालेला आहे. अशा अशा पद्धतीने कट केल्याने आपला कांदाही अगदी दोन मिनिटात परतला जातो, जास्त टाईमही आपल्याला लागत नाही. तसेच कांदा टोमॅटो हे लवकर परतावा यासाठी आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. निम्मं मीठ यामध्ये मी आत्ता घालत आहे आणि बाकीचं मीठ मी नंतर घालणार आहे. यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मिठाने आपला कांदा टोमॅटो हा लवकर परतून होतो आणि आपला टाईम वाचतो. बघा किती लवकर असा कांदा परतला गेला आहे. आता आपण या ठिकाणी टोमॅटो घालून घेऊ. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर आपण तेलात घातल्याने कोथिंबीरीचा स्वादही पावभाजीला छान येतो. टोमॅटोही आपल्याला अगदी मेल्ट होईपर्यंत परतवायचे आहे. यासाठी मी एकच टोमॅटो अशा पद्धतीने काप करून घेतला आहे आणि बाकी दोन टोमॅटोची मी प्युरी केलेली आहे, तीही आता आपण यामध्ये घालून घेऊ. यासाठी आपल्याला अगदी लाल टोमॅटो वापरायचे आहे. आता टोमॅटोही आपण व्यवस्थित असे दोन मिनिटं परतवून घेऊ.
आपल्याला फक्त या पद्धतीसाठी टाइम लागतो, बाकीची पद्धत ही खूप सोपी आहे. या ठिकाणी मी एक ते दीड चमचा आलं लसूण पेस्ट घालत आहे. तुम्ही हवं तर लसूण, आलं, कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतली आणि घातली तरीही चालेल. आलं लसूण घातल्यावर मस्त असा फ्लेवर पूर्ण घरामध्ये दरवळत असतो. दोन मिनिटं व्यवस्थित परतवूया आणि लगेचच आपण यामध्ये बारीक कट केलेली शिमला घालून घेऊ. या ठिकाणी मी एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि तिचे अगदी बारीक काप करून घातलेले आहे. ते दोन मिनिटं आपण परतवून घेऊ. शिमला मिरचीने आपल्या भाजीला फ्लेवरही खूप छान येतो. अशा पद्धतीने घातल्याने भाजीमध्ये थोडासा ग्रीनिशपणाही येतो. त्यानंतर या ठिकाणी आपण पावभाजी मसाला घातलेला आहे. साधारण मी अडीच चमचे पावभाजी मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि पाव चमचा हळद तसेच एक चमचा धनाजिरा पावडर हे सर्व घालून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काश्मीरी लाल तिखटने आपल्या भाजीला रंगही खूप छान येतो. बघा किती छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे. यामध्ये हवं तर तुम्ही थोडंसं पाणी घालून हे परतवून घ्या. पाणी घातल्याने मस्त असं मऊसर आपलं परतल्या जातं. त्यानंतर एक वाटी वाटाणा घातलेला आहे, फ्लावर आणि बटाटा. दोन मोठे बटाटे घेतलेले होते आणि एक पाव किलोचा फ्लावर घेतलेला होता आणि एक वाटी वाटाणा. त्यानंतर एक छोटंसं बीट मी किसून घेतलेलं आहे. छोटी वाटी आपलं बीटचा किस आहे आणि कोथिंबीर हे सर्व आपण एकत्र घालून घेतलेलं आहे. बीटाने आपल्या भाजीला रंग खूप छान येतो, त्यामुळे तुम्हाला वेगळा असा रंग घालायची गरज पडत नाही. बीटानेच आपल्या भाजीला रंगही छान येतो आणि भाजी दिसायलाही खूप छान दिसते. एक चमचा मीठ घातलेला आहे. आपण आधी पण एक चमचा मीठ घातलेला आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला अगदी जपूनच मीठ घालायचं आहे. हे आपण दोन मिनिटं व्यवस्थित असं परतवून घेऊ, जेणेकरून सर्व मसाला हा आपल्या भाज्यांना लागला जाईल. त्यानंतर आपण दोन मिनिटं झाकण ठेवणार आहोत आणि मस्त अशी दणदणून एक वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले एकजीव होतील. बघा किती छान अशी आपल्या भाजीला वाफ निघालेली आहे. आता आपण ती व्यवस्थित अशी परतवून घेऊ. बीटामुळं रंगही खूप छान आलेला आहे.
आपली भाजी ही परतली आहे. आता आपण या ठिकाणी गरम पाणी घालणार आहोत. पाणी हे आपल्याला भाज्या बुडतील इतपतच घालायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. जर तुम्ही जास्त पाणी घातलं तर तुमचं कुकरला आपण ही भाजी करत असल्याने शिट्टी झाल्यावर आपलं पाणी हे पूर्णपणे बाहेर येईल, त्यामुळे भाजीची चव ही निघून जाईल. आणि तुम्ही जास्त पाणी घातल्यावर तुम्हाला भाजी ही व्यवस्थित अशी मॅश करता येणार नाही, मॅश करायला तुम्हाला त्रास होईल. त्यामुळे अगदी भाज्या बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मऊसर अशा भाज्या शिजल्या पाहिजे इतपत आपल्याला शिट्टी करून घ्यायची आहे. बघा, आपले कुकर झालेला आहे. थंड झाल्यावर मी झाकण खोललेलं आहे. मस्त अशा भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत. अगदी चमच्याने हलवत आहोत तरी पण आपल्या भाज्या ह्या मॅश होत आहे. आता आपण मॅशरच्या साहाय्याने भाज्या ह्या मॅश करून घेऊ. बघा, आपण पाणी अगदी प्रमाणात टाकलं असल्याने कुकरच्या बाहेरही ते आलं नाही आणि भाजी आपली व्यवस्थित अशी मॅश होत आहे. अगदी पटकन अशी मॅश होऊन जात आहे. बघा, पूर्णपणे आपली भाजी मॅश करून झालेली आहे. आता आपली भाजी ही थोडीशी घट्ट आहे, त्यामुळे आपण यामध्ये थोडं गरम पाणी घालणार आहोत. थंड झाल्यावर ही भाजी अजूनच घट्ट होणार आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण गरम पाणी घालून भाजी ही एक उकळी काढून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून देऊ आणि भाजीला उकळी आणण्यासाठी ठेवून देऊ. बघा, किती छान अशा आपल्या भाज्या मॅश झालेल्या आहे आणि आपल्या भाजीला रंगही खूप छान आलेला आहे. तसेच अशा पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर आपल्या भाजीला चवही खूप छान येते. एक मोठा बटरचा तुकडा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. पावभाजीमध्ये बटर हे थोडं जास्तच घालावा, जेणेकरून आपली पावभाजी ही खायला खूप टेस्टी लागते. या ठिकाणी मी एक उकळी काढून घेतलेली आहे. बघा, आपली भाजी ही तयार झालेली आहे. मस्त असा आपल्या भाजीला थिकनेस आलेला आहे. सुगंधही पूर्ण घरात दरवळत आहे. यावर आता आपण मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊ आणि भाजी मिक्स करून घेऊ. अगदी झटपट आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण भाजीसाठी लागणारे पाव हे तव्यावर भाजून घेऊ. बऱ्याचदा पाव ठेलेवाले पावभाजीच्या तव्यावरच आपले पाव गरम करत असतात, त्यामुळे आपल्याला ते पाव खायला खूप आवडतात आणि अगदी मऊसर होता. तशाच पद्धतीने आपण घरीही ट्राय करू शकतो. थोडीशी आपण यावर भाजी घालून घेणार आहोत, कोथिंबीर आणि थोडंसं बटर घालणार आहोत आणि यामध्ये आपण पाव हे शेकून घेणार आहोत. बटर मेल्ट झालं का आपण लगेचच यावर पाव शेकून घेऊ.
अशा पद्धतीने केल्याने अगदी ठेल्यावरील जसे पाव मिळतात तसेच आपल्या घरच्या घरी बनवता येतात. बघा, पूर्णपणे बटर हे मेल्ट झालेलं आहे. आता आपण यावर पाव भाजून घेऊ. मस्त असे पाव आपले शेकल्या जात आहे. यावर मी अजून थोडंसं बटर घालणार आहेत. दोन्ही पाव आपण व्यवस्थित असे शेकून घेऊ आणि आपले पाव हे खाण्यासाठी तयार आहे. अगदी झटपट तयार होता, जास्त वेळही लागत नाही आणि अगदी आपण हॉटेलसारखी मजाही घरच्या घरी घेऊ शकतो आणि अगदी पोटभर आपण पावभाजीही खाऊ शकतो. मस्त यावर चीज किसून घातलेला आहे. मस्त अशी आपली चीज पावभाजी ही तयार झालेली आहे. घरच्या घरी तुम्ही चीज पावभाजी बनवू शकता आणि भाजीची मजाही घेऊ शकता. तसेच पाहुणे आल्यावरही तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवली तर त्यांनाही नक्कीच आवडेल. आणि <clears throat> तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा.